नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या 24व्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जसा आपण अंदाज बांधलेला होता की या आठवड्यामध्ये पर्टिक्युलरली nifty 24,500 पासून ते साधारणपणे 25,100 या रेंजमध्ये राहू शकेल, तर त्याच रेंजमध्ये या आठवड्यामध्ये nifty ने ट्रेड घेतलेला आहे. एक प्रॉपर सपोर्ट 24,500ला nifty ने घेऊन अपसाईडला बाउन्स केलेला आहे आणि ज्या अप्पर रेंजबद्दल आपण चर्चा केली होती त्याच अप्पर रेंजला 25,100पर्यंत आज मार्केटनी एक मूव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजच्या दिवशी RBIने मॉनिटरी पॉलिसी जाहीर केलेली आहे आणि या मॉनिटरी पॉलिसीमध्ये 50 बेसिस पॉईंटनी रेट कटची त्यांनी घोषणा केल्यानंतर ओव्हरऑल stockmarket मध्ये पर्यायाने आपल्याला या ठिकाणी बँकिंग सेक्टरमध्ये किंवा फायनान्स सेक्टरमध्ये आपला चांगला बुलिश मोमेंटम आपण अनुभवलेला आहे आणि याच बुलिश मोमेंटममुळं ओव्हरऑल आपल्याला बँक nifty मध्ये एक मॅसिव्ह ब्रेकआउट आपण पाहिलेला आहे. आपण बँक nifty जर का बघितलं तर त्या ठिकाणी एक क्लिअर कट अफ्लॅग फॉर्मेशन होतं, तर त्या अफ्लॅग फॉर्मेशनला 56,000 56,100ला एक ब्रेकआउट आपण या आठवड्यामध्ये अनुभवलेला आहे. तर आता पुढच्या आठवड्याकरता जर का आपण nifty चा अनालिसिस जर का करायचं झालं तर या ठिकाणी समोर डेली चार्ट मी ओपन केलेला आहे. डेली चार्टला जर का आपण नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला एक क्लिअर कट जो हर्डल दिसतोय तो साधारणपणे या ठिकाणी तुम्हाला 25,100 25,200 दरम्यान या ठिकाणी एक रेंज तुम्हाला या ठिकाणी दिसते. एक कन्सोलिडेशन फेज आहे किंवा एक आपण रेझिस्टन्स झोन आपण कन्सिडर करू शकतो. तर या कन्सोलिडेशनला किंवा रेझिस्टन्सला अपसाईडला जर का ब्रेकआउट आला तरच आपण पुढच्या काही लेवल्स एक्सपेक्ट करू शकतो. पुढच्या लेवल्स या ठिकाणी साधारणपणे आपल्याला या ठिकाणी 25,500 आणि 25,600 पर्यंतच्या एक्सपेक्टेड आहेत. परंतु 25,500 आणि 25,600ची लेवल या ठिकाणी nifty ला सहजासहजी पार करता येणार नाहीये. जेवढा आज सहजरित्या बँक nifty ने लाईफ टाईम हाय केलं आहे तसं nifty ला या ठिकाणी हा जो काही त्यांना लाईफ टाईम हाय केला होता सप्टेंबर 2024मध्ये तो या ठिकाणी ब्रेक करणं तितकंसं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये सहज जाणार नाही, कारण की या ठिकाणी एक इम्पॉर्टंट गॅप आहे आणि तोच गॅप आता या ठिकाणी रेझिस्टन्स झोनचं काम करणार आहे. ती साधारणपणे या ठिकाणी 25,600 25,700च्या दरम्यान या ठिकाणी ती गॅप येते आहे. तर आपल्याला याच झोनकडे लेवलकडे लक्ष द्यायचं आहे. राऊंडअप 25,500 ही लेवल फार इम्पॉर्टंट आहे आणि जरी 25,500च्या वरती जरी आला तरी या ठिकाणी 25,600पर्यंत वगैरे कुठेतरी एक हर्डल घेऊन परत या ठिकाणी आपल्याला एक करेक्शन म्हणा किंवा एक हलकंसं आपल्याला या ठिकाणी साईडवेज टू बेरिश ट्रेंड आपण या ठिकाणी अनुभवू शकतो. ही देखील एक प्रोबेबिलिटी आपल्याला या ठिकाणी नाकारता येणार नाहीये. एक सध्या तरी ओव्हरऑल सेंटिमेंट आहे, बँक nifty ने कम्प्लिटली आउट परफॉर्म केल्या कारणाने आज nifty 1%नी अप झालेला आहे. तर पुढचा काळ टफ असणार आहे. बुलिश पर्टिक्युलर व्ह्यू ठेवताना आपल्याला या ठिकाणी या इम्पॉर्टंट झोनकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासोबत आता आपण बँक nifty जर का विचार केला तर बँक nifty मध्ये काय झालं आहे, तर जसं मी तुम्हाला म्हणते की क्लिअर कट जो व्हिजिबल फ्लॅग होता त्या फ्लॅग फॉर्मेशनला या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे. 56,100चा जो काही हर्डल होता तो पार केलेला आहे आणि आजच्या दिवशी जो बंद भाव आहे तो या ठिकाणी 56,578चा आपल्याला बँक nifty मुळे मिळालेला आहे. म्हणजे 56,500च्याही वरती या राऊंड फिगरच्याही वरती या ठिकाणी बँक nifty क्लोजिंग दिलेलं आहे. आता या ठिकाणी पहिलं जे राऊंड फिगरचं टार्गेट असेल ते 57,000पर्यंतच असेल आणि पुढचं या ठिकाणी 57,500 आणि 58,000च्या लेवल्स आपल्याला बँक nifty मध्ये येताना दिसू शकतात. कदाचित सोमवारच्या सत्रामध्ये जर का आजच्या दिवशी अमेरिकन मार्केट पॉझिटिव्ह राहिलं, सोमवारी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बाकी काही जागतिक निगेटिव्ह संकेत जर का आले नाहीत तर सोमवारी इंडियन मार्केट हे पॉझिटिव्ह नोटमध्ये ओपन होईल आणि त्या केसमध्ये आपल्याला बँक nifty कदाचित 57,000 वगैरे या हायर रेंजमध्येच ओपन होताना दिसेल आणि तिथनं कदाचित हलकंसं प्रॉफिट बुकिंग देखील येऊ शकतं. ही देखील एक प्रोबॅबिलिटी आपल्याला नाकारता येणार नाही आहे. परंतु ओव्हरऑल हा फ्लॅगचा जबरदस्त ब्रेकआउट आहे. जर का आपण या पर्टिक्युलर एंटायर फ्लॅग्स जर का टार्गेट बघायला गेलं तर ते या ठिकाणी 60,000 प्लस 60,000 किंवा 60, 62,000, 63,000पर्यंत देखील निघू शकतं. पण हे एवढं पॉझिटिव्ह या ठिकाणी होण्यासाठी किंवा एक बुलिश होण्यासाठी तितकंच आहे की मला एवढी काही सध्या गरज वाटत नाही किंवा तेवढं सध्या हे खूप आपलं हे या ठिकाणी घाईचं लक्षण ठरू शकतं. ओव्हरऑल जर का आपण सर्वच सिनारिओचा जर का विचार केला तर त्यामुळे आपण या ठिकाणी एक प्रॅक्टिकल आपण जर का टार्गेट एक्सपेक्ट केलं तर ते साधारणपणे आपल्याला या ठिकाणी 58,000पर्यंत आपण सध्या कन्सिडर करून चालूया. जर का आपण हा फ्लॅग जर का बघितला, हा साधारणपणे या ठिकाणी हा 2,000 पॉईंटचा हा फ्लॅग आहे किंवा कन्सोलिडेशन फेज आहे, तर एवढंच अपसाईडला ब्रेकआउट नंतर म्हणजे 56,000चा तो ब्रेकआउट आहे, म्हणजे वरच्या बाजूला साधारणपणे आणखी 2,000 पॉईंट बँक nifty मध्ये एक बुलिश मूव्ह येऊ शकेल असं आपण कन्सिडर करून सध्या तरी चाललं पाहिजे. आणि ओव्हरऑलच अर्थातच बँकिंग सेक्टर जे आहे ते सर्वच मार्केटला आउट परफॉर्म करताना आपल्याला दिसतंय. आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही असे पर्टिक्युलर स्टॉक स्पेसिफिक तुम्हाला काही व्ह्यूज देणार आहे माझे, ज्या पर्टिक्युलर व्ह्यूजच्या माध्यमातून तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही ट्रेड करू शकाल. मागच्या आठवड्यामध्ये जे जे मी व्ह्यूज दिले होते, जसं की मी SBI कार्डबद्दल बोललेलं होतं, तर SBI कार्डने जबरदस्त असा बुलिश मोमेंटम दिलेला आहे. त्यानंतर मी इव्हन LTFबद्दल देखील चर्चा केली होती. LTFचा देखील आपण या ठिकाणी चार्ट बघूया. तर LTFमध्ये देखील या ठिकाणी 180च्या ब्रेकआउट नंतर मी म्हटलं होतं की चांगला बुलिश मूव्ह येईल. तर केवळ दोनच दिवसामध्ये आजच्या दिवशी 192चा त्याने हाय केला आहे. कालच्या दिवशी डिसायसिव्ह ब्रेकआउट आला होता गुरुवारच्या सत्रामध्ये आणि जबरदस्त 2 दिवसामध्ये 12 रुपयाचा अपसाईड मूव्ह आलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आणखी पण या ठिकाणी LTFमध्ये हा बुलिश मूव्ह कंटिन्यू होऊ शकतो, परंतु हे थोडंसं लॉंगर पर्स्पेक्टिव्हने मी या ठिकाणी सांगतोय तुम्हाला. हे कुठल्याही शॉर्ट टर्म trending किंवा इंट्राडे स्विंग trending करण्याच्या दृष्टिकोनातून नसून हा जो काही माझा व्ह्यू आहे या पर्टिक्युलर काउंटरच्या बाबतीमध्ये हा थोडासा लॉंगर ड्युरेशनचा आहे. आपल्याला या ठिकाणी साधारणपणे 250-300पर्यंतचे देखील लेवल्स पुढच्या 1 ते 2 वर्षामध्ये या LTF काउंटरमध्ये पाहायला मिळू शकतात. त्याचसोबत आणखी एक इम्पॉर्टंट काउंटर आहे, त्याचं नाव आहे अशोक लेलँड. जर का आपण अशोक लेलँडला नीट बघितलं तर या ठिकाणी एक प्रॉपर सेटअप बनलेला आहे. साधारणपणे ऑगस्ट 2024पासूनचा एक कन्सॉलिडेशन फेज आहे आणि या कन्सॉलिडेशनला सध्या आता या ठिकाणी ब्रेकआउट देण्याच्या तयारीमध्ये सध्या आता आपल्याला अशोक लेलँड दिसतोय. तर साधारणपणे या ठिकाणी आपला जो हा हाय दिसतोय या पर्टिक्युलर डेचा, साधारणपणे 23 मेचा जो हाय आहे साधारणपणे 243.80 आपण राऊंडअप याला असं कन्सिडर करू की 245, तर 245च्या वरती जर का डिसायसिव्हली जर का हा आला क्लोजिंग जर का मिळालं तर आपल्याला याच्यामध्ये देखील आणखी अपसाईड बुलिश मोमेंटम पाहायला मिळू शकतो. आणि ऑटोमोबाईल काउंटर्समध्ये जर का बघाल तर हिरो मोटोकॉर्प किंवा M&Mमध्ये देखील आपल्या अशाच पद्धतीनं काहीसे बुलिश पॅटर्न्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर या ठिकाणी फक्त मी निवड केलेली आहे अशोक लेलँडची. त्याचसोबत तुम्ही तुमच्या एंडनी डेली चार्टमध्ये हिरो मोटोकॉर्पचा देखील जरूर अभ्यास करावा. त्यामध्ये देखील एक kind of inverted head and शोल्डरचा formation होताना आपल्याला दिसतंय. त्याचसोबत आता या ठिकाणी आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे ॲस्ट्रल. आता ॲस्ट्रलमध्ये देखील अतिशय सुंदर असा प्रॉपर सेटअप बनलेला आहे, कन्सॉलिडेशन आहे, जसं आपण या ठिकाणी नेहमीच आपण अभ्यास करत असतो. तर ही कन्सॉलिडेशन फेज जी आहे साधारणपणे फेब्रुवारी 2025 पासूनची आहे. त्याच्या आधी जर का आपण पिरियड बघितला म्हणजे जानेवारी 25 पासूनचा हा ओव्हरऑल कन्सॉलिडेशन फेज आहे. आणि आता या ठिकाणी रिसेंटली आपल्याला या ठिकाणी ॲस्ट्रलमध्ये आपल्याला एक फ्लॅग फॉर्मेशन होताना देखील या ठिकाणी दिसते. तर या फ्लॅग फॉर्मेशनला देखील एक अपसाईडला एक डिसायसिव्ह ब्रेकआउट येऊ शकतो. साधारणपणे 1530 1531च्या वरती ॲस्ट्रलमध्ये जर का ब्रेकआउट जर का आला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये 1600 1650 पर्यंतचे शॉर्ट टर्ममध्ये टार्गेट्स मिळू शकतात. तर स्विंग ट्रेडिंग पर्स्पेक्टिव्हनी तुम्ही या पर्टिक्युलर ॲस्ट्रलच्या डेली चार्टचा जरूर अभ्यास करावा. त्याचसोबत आपल्याला या ठिकाणी पुढचा जे काउंटर मी या ठिकाणी सजेस्ट करतोय ते या ठिकाणी आहे इंडस टॉवर. कदाचित मी इंडस टॉवरबद्दल मागच्या आठवड्यामध्ये जो माझा व्हिडिओ होता मार्केट काय म्हणते त्यामध्ये बोललेलो आहे. तर अजूनही हा सेटअप या ठिकाणी आहे, इंटॅक्ट आहे, ब्रेकआउट अजून यायचा आहे. साधारणपणे 400 रुपयाच्या वरती जेव्हा इंडस टॉवरमध्ये एक अपसाईड मोमेंटम आपल्याला येईल, ब्रेकआउट येईल, तेव्हा आपण या ठिकाणी एक mid term to long term perspective देखील या पर्टिक्युलर काउंटरमध्ये equity इन्व्हेस्टमेंटचा आपण विचार करू शकतो. एक छान असा बुलिश सेटअप बनलेला आहे. आपण जर का लॉंगर ड्युरेशनचा मंथली चार्ट जरी बघाल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की एक प्रॉपर या ठिकाणी एक फ्रेश बुल मूव्ह या ठिकाणी आणखी येणं एक्सपेक्टेड आहे. तर इंडस टॉवर या काउंटरचा सर्वांनी जरूर अभ्यास करावा. त्यासोबत आता अजून एक महत्त्वाचं काउंटर आहे, त्याचं नाव आहे पूनावाला फिनकॉर्प. आजच्या दिवशी सर्वच फायनान्स सेक्टरमध्ये, फायनान्शियल स्टॉक्समध्ये एक बुलिश मोमेंटम आपण अनुभवलेला आहे. तर या पुनावाला फिनकॉर्पमध्ये देखील एक कन्सॉलिडेशन फेजचा एक प्रॉपर हा या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर आता या ठिकाणी काय झालं सीन, जर का आपण ओव्हरऑल जर का नीट बघाल तर इथे या पर्टिक्युलर आता सध्या मी समोर माझ्या स्क्रीनवरती जो तुम्हाला इंडिकेटर हा लावलेला आहे हा इन्व्हेस्टॉकचा एक कस्टमाइज्ड RSI indicator आहे. तर यामध्ये पुलबॅक्स आपल्याला या ठिकाणी आयडेंटिफाय करता येतात. तर इथे हा प्रॉपर इथं पुलबॅक आलेला होता आणि हा जो दिवस होता या ठिकाणी जर का आपण प्रिसाइजली जर का बोलायचं झालं तर तो दिवस होता साधारणपणे 4 जूनचा. 4 जूनचा जो हाय होता तो होता 404चा. 404च्या हायच्या वरती आपल्याला या ठिकाणी एंट्री एक्सपेक्टेड होती 5 तारखेला, म्हणजे कालच्या दिवशी 5 तारखेला या ठिकाणी एंट्री एक्सपेक्टेड होती आणि एक दोनच दिवसामध्ये चांगला बुलिश मोमेंटम या ठिकाणी आलेला आहे. आजच्या दिवसात जवळपास 4% वरती येऊन बंद झालेला आहे आणि पुढच्याही काळामध्ये कदाचित हा मोठ्या प्रमाणाने बुल मोमेंटम आपल्याला देताना दिसू शकतो. त्यामुळं या पर्टिक्युलर कस्टमाइज्ड इंडिकेटरच्या मदतीने देखील आपण चांगले ब्रेकआउट्स आयडेंटिफाय करू शकतो आणि ते देखील प्रॉपर ब्रेकआउट येण्याच्या आधी आपण ते ब्रेकआउट आयडेंटिफाय करू शकतो, ते काउंटर्स आपण आयडेंटिफाय करू शकतो. आणि या पर्टिक्युलर कस्टमाइज्ड RSI indicator किंवा आमचा मोमेंटम इंडिकेटर यांचं जर का तुम्हाला फ्री ट्रायल जर का हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मोमेंटम इंडिकेटर. ज्या ज्या लोकांनी कमेंट केली आहे त्याच लोकांना आम्ही इंडिकेटरचा फ्री ॲक्सेस देणार आहोत. त्याचसोबत समोर स्क्रीनवरती आमचा हेल्पलाईन नंबर डिस्प्ले होत असेल, त्या हेल्पलाईन नंबरला तुमचा ट्रेडिंग व्ह्यूचा ID तुम्हाला शेअर करणं गरजेचं आहे. ट्रेडिंग व्ह्यूचा जो ID असतो तो या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट साईडला कॉर्नरला वरच्या बाजूला तुम्हाला इथे मिळतो. जसं या ठिकाणी माझ्या इथे डी दिसतंय बघा तुम्हाला या ठिकाणी कोपऱ्यामध्ये, तशाच पद्धतीनं तुम्हाला तुमचा ट्रेडिंग व्ह्यूचा प्रोफाईल ID असतो त्यावरती क्लिक करायचा, तो प्रोफाईल IDचा फोटो काढायचा आणि समोर डिस्प्ले होत असलेल्या हेल्पलाईन नंबरला तो प्रोफाईल ID पाठवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हा प्रोफाईल ID पाठवाल तेव्हा तुम्हाला आमच्याकडनं 7 दिवसांची फ्री ट्रायल मिळेल. तुम्ही त्याचा वापर करा. तुम्हाला त्याचं कन्व्हिक्शन वाटलं, ते आवडलं तर पुढचा आपण तुम्ही सबस्क्रिप्शनचा विचार करू शकता. अतिशय नगण्य अशा नॉमिनल फीसमध्ये आम्ही ते पर्टिक्युलर इंडिकेटर्स ॲक्सेस वर्षभरासाठी आम्ही देतो आहोत. तर हे अपडेट होतं पर्टिक्युलर इंडिकेटरच्या बाबतीमध्ये. त्यानंतर आता आणखी एक महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता हे आपण सध्या ओव्हरऑल सगळं बुलिश बुलिश सगळं बोलतोय, सगळं स्ट्रॉंग पॉझिटिव्ह काउंटर्सबद्दल बोलतोय. आता या ठिकाणी मॅरिको नावाचं एक काउंटर आहे, त्याचं मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग चार्ट सेटअप आहे, मी आजच त्याला आयडेंटिफाय केलेलं होतं. तर या ठिकाणी जर का तुम्ही नीट बघाल ना तर डेली चार्टवरती पर्टिक्युलरली तुम्हाला एक प्रॉपर असा हेड अँड शोल्डर पॅटर्न तुम्हाला डेव्हलप होताना दिसतोय. छोटासा ड्युरेशनचा आहे साधारणपणे. जर का याला जर का आपण नीट बघायला गेलं तर हा जो ड्युरेशन आहे साधारणपणे एप्रिल महिन्यापासूनचा हा ड्युरेशन आहे, म्हणजे साधारणपणे 1 ते सव्वा महिन्याचा हा ड्युरेशन आहे. तर या 1 ते सव्वा महिन्याच्या ड्युरेशनमध्ये एक प्रॉपर असा हेड अँड शोल्डर फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी या पर्टिक्युलर मॅरिकोमध्ये होताना दिसते. आणि या हेड अँड शोल्डरला जो ब्रेकडाऊन जो मिळेल, जो एक्सपेक्टेड आहे साधारणपणे 22 मेच्या लोच्या खाली आणि तो लो साधारणपणे 695च्या आसपासचा आहे. जर का हा 695च्या लेवलला खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का आला तर या ठिकाणी मी एक रिट्रेसमेंट ड्रॉ केली, या पर्टिक्युलर पॉईंटपासून ते टॉपपर्यंत मी एक रिट्रेसमेंट ड्रॉ केली आहे, तर त्याची 38% जी लेवल आहे ती साधारणपणे 678च्या आसपास येते, तर ते आपलं पहिलं टार्गेट असू शकतं. आणि या पर्टिक्युलर पॅटर्न जर का आपण टार्गेट या ठिकाणी आयडेंटिफाय केलं तर ते साधारणपणे 650पर्यंतचं वगैरे आपण या ठिकाणी कन्सिडर करू शकता. एक इंटरेस्टिंग हा मला सेटअप मला दिसला जो मी तुमच्यासोबत शेअर करणं या ठिकाणी उचित समजलं, तर तुम्ही याचा देखील जरूर अभ्यास करावा. आता हा या ठिकाणी कॉन्ट्रा ट्रेड होऊ शकतो. मार्केट या ठिकाणी ओव्हरऑल सेंटिमेंट पॉझिटिव्ह आहेत, पण मॅरिकोमध्ये या ठिकाणी एक नेगेटिव्ह आपल्याला सेटअप झालेला दिसतोय, कारण की आपल्याला कधीही कुठल्या क्षणी रिव्हर्सल्स मार्केटमध्ये पाहायला मिळू शकतात. समजा रिव्हर्सल जर का आले तर असे पर्टिक्युलर ब्रेकडाऊन्स लेवल देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो या शॉर्ट अनालिसिस व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही ना काहीतरी प्रॉपर मी नॉलेज डिलिव्हर केलेलं असेल. जर का हा व्हिडिओ, ही माहिती सर्व तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं. धन्यवाद.